ओ वहिनी, क्या हाल, की हालचाल? आज कैसा दिख रहा हूँ मैं? हैंडपंप दिख रहा हूँ कि नहीं? हाँ, अरे सब, अरे शेजारच्या पोरी पण म्हणले, पोरी पोरं म्हणले, राव दक्ष लयच हँडपंप दिसतोय. होय शपथ.
ते हँडपंप नसतं, हँडसम असतं.
गॉगल बिगल. हा, बघतोच त्यांना, मला हँडपंप म्हणतात वय. By the way, hand pump म्हणजे काय असतं?
ते तुमच्या गावात असतं ना,
आमच्या गावात काय काय असं?
ज्याच्यावरनं तुम्ही पाणी आणता.
ओय शपथ, मला हापसा म्हणाली. हा, मी काय पाणी ओततो? बरं ठीक आहे, पण आज मस्त कडक कॉलरचं इस्त्रीचं शर्ट घालून गेलतो बाहेर, विचार नका.
का?
आज कॉलेजचा पहिला दिवस होता भावाचा, समजलं का?
ते समजलं. पहिल्या दिवशी खूप दिवे लावून आला असेल.
अरे दिवे लावून म्हणजे वहिनी, कृष्ण का नाही मी कॉलेजचा, कळलं का? तुला सांगतो.
मग बासरी वाजवली का?
आ
बासरी वाजवली का?
अरे गए वो दिन, हम बांसुरी बजाने के लिए छोड़ दिए, अब हम हाथ में सिर्फ सुदर्शन चक्र लेते, समझे क्या?
और सबके मुंडी कटवाते.
क्लास.
खल्लास.
हा, कसं आहे आता, I am very, काय म्हणतात त्याला,
मला काय माहिती.
तडकी फड बॉय, म्हणजे माझ्यासोबत जरा तडकी फड आहे, माहिती ना तुला. आणि बाय the way, तू असं टेन्शन नाही काय बसली? अरे आपलं राज्य आहे, आपलं राज्य कोणाचं? दक्ष पाटलांचं. आणि आपल्या राज्यामध्ये असं बसायचं नाही उदास, कळलं का? आनंदी राहायचं, समजलं का? दादा काय बोलला का? दादा काय बोलला तर तू मला सांग, बघतो मी त्याला.
दादा माझ्यावर प्रेम करतो म्हणूनच कधी काही बोलत नाही मला.
मग अरे
जे काय बोलतो ते प्रेमाचे चार शब्द असतात.
तसं आहे, पण कसं आहे, तुझं आणि माझं किती पण वाकडं असलं तरी तू असं दुःखी बसवली बसलेली मला ते बघवत नाही, समजून घे.
आज ह्याची कळी लईच खुलली, काय भानगड आहे? कॉलेजमध्ये गेलता, एखादी कळी पेटून आला काय?
हा हा काय
कॉलेजमध्ये कोणी भेटलं का? उडता परिंदा, म्हणजे तीर असे नापून आलायस तू, एवढाच खुश आहे.
उडता फिरू मैं उतरना जाऊ ना, आज दिल शायराना शायराना, काय सांगू बाई.
शायराना शायराना शायराना.
ए पाठवायची तर चहा पाठवा, कॉपी पेस्ट आपल्याला पेवशी नाही वाटत, कळलं का? आपण चहा गावठी माणूस, चहा पिणारा, कळलं का?
तुला कोण चहा प्यायला रिकामं नाही बसलं.
हा,
त्यासाठी खूप कर्तृत्व लागतं. त्यावेळेस लोक दहा रुपयाचा चहा पाजतात, नाहीतर आजकाल एक रुपया पण कोणी कोणासाठी खर्चत नाही. तर दहा रुपयाचा चहा खूप लांबची गोष्ट आहे.
गालाचा वास येतोय ना माझ्या भारी.
मला नाही माहिती.
अरे
I am not interested.
अरे पहिला दिवस होता, मी तर तुझे मेकअप लावून गेलतो, काय सांगू.
तरीच मी म्हणलं माझ्या मेकअपचे डबे असे उलटे पालटे ड्रेसिंग टेबलवर का झालेत म्हणून.
<laughs> सोपं नाही.
तरी खूप विचार करते असं काय झालं की माझे डबे उलटे पालटे झाले ड्रेसिंग टेबलवरचे. मी तर सकाळी सकाळी ड्रेसिंग टेबल आवरलाय आणि त्याच्यावर मी तर आज काही मेकअप पण नाही केलेला. आज बसली मी अशीच अवतारात.
वहिनी कसं आहे तुला एक विचारू का?
काय नको विचारू.
अरे मी विचारल्याशिवाय तुझा दिवस पण नाही जात, कळलं का? मग हं.
मी विचारल्याशिवाय तुझा दिवस नाही जात. हा खूप मोठा पुढारी.
वहिनी काय सांगू तुला, आजचा दिवस माझा किती भारी गेलाय. आज मला माझ्या मम्मीची आठवण नाही आली.
राहून गेला. आता तर आली ना.
हा सांगतोय ते तुला.
तेच ना, मला बघताच तुला तुझी मम्मीची आठवण येते.
अरे तुझ्यात मला माझी मम्मी दिसत नाही ना म्हणून. <laughs> तू कुठे जीव लावते मला मम्मी सारखा.
मग तिथं काही कॉलेजमध्ये ज्या काही मुली होत्या त्या काही तुला मम्मीच दिसत होत्या का?
अय शुभ शुभ बोल. हा असं काय नसतं.
आता तर बोलतोय की घरात तुला बघितलं की तुझ्यात मला मम्मी दिसत नाही, मला दिवसभर आठवण आली नाही. मग जिथं आठवण आली नाही तिथं तुला सगळ्या मुलींमध्ये तुझी मम्मीच दिसली असेल.
अरे सॉरी,
किती चांगली गोष्ट आहे. मग
मला तुझ्यात मम्मी दिसती,
प्र ते म्हणतात ना परस्त्री माते समान, ते फॉलो करतोयस का?
त्यांच्यात मम्मी नाही दिसत. वहिनी परस्त्री माते समान ते पण मला मान्य आहे आणि ते मी मान्य करतो आणि मी मित्रांना पण करायला लावतो, कळलं का? पण मैत्रीण मैत्रिणीच्या जागेवर, बायको बायकोच्या जागेवर, गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडच्या जागेवर, कळलं का?
जॉबवर कळलं.
मस्करी करते माझी. हा तुला मी शिकवतोय ना चांगलं.
तू आणि मला शिकवणं गरज करू नको.
मग अरे प्रत्येक नातं प्रत्येकाच्या जागेवर असतं, समजी की देऊ. हम्म
माहिती मला प्रत्येक नातं प्रत्येक जागेवर असतं.
मग पण आजचा दिवस लय भारी गेला. आज लय गुलाबाचे फुल बघितले मी. हा
काटे पण असतात काटे.
हा तुझ्यात नाही कधी काटे दिसले, बाकीच्यांमध्ये बरे काटे दिसते.
माझ्या तुला कधी गुलाब पण दिसलं नाही ना, त्याच्यामुळेच
अरे दिसले की तुझ्यात पण मला गुलाब दिसलं. पण
नावं ठेवायला एक नंबर हुशार. कधीच माझी स्तुती केली नाही, कधीच माझ्याबद्दल चांगला बोलला नाही. एकुलती एक भाऊजाई आपली लाडकी भाऊजाई, तिला जीव लावा, तसलं तर काहीच नाही.
ए तू कुठं माझी बहीण आहे तेव्हा? तू माझी वहिनी आहे. हा भाऊजी बरं वहिनी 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 तू मेरी जान, I love you वहिनी, I love you.
भाऊजाई भाऊजाई. कानाखाली जाळ काढन,
हा भासलं का वहिनी काहीतरी? वहिनी टेन्शन नाही घ्यायचं.
कानाखाली जाळ काढून म्हटल्यावर भाजलं गो वहिनी काहीतरी आहे का? ते लाईन कुठेतरी मॅच करते का?
अरे विचार कर, मारलं ना तरी भाजतंय, मारल्यावर किती भाजन. हम्म
मारल्यावर असा सनकन आवाज येतो वाप आणि
<laughs> अरे मुझे मारने वाला अब ये नहीं हुआ, क्या बोलते, पैदा नहीं हुआ, समझे क्या?
पैदा. पहिलं हिंदी शिकून ये.
हिंदी ना हिंदी आमच्या रक्तात आहे, कळलं का?
दिसते.
आणि मराठी बाय the way माझी मातृभाषा आहे. हम्म.
दिसते.
आणि इंग्लिश तर मी जन्मले जन्मले बोलायला शिकलो.
फेकतो.
हां,
फेकतो. माझी इंग्लिश ऐकून इंग्रज पण पळून जातील इतकी मी इंग्रजी फेकतो.
आहे की. मी जेव्हा झालतो ना तेव्हा मी रडत होतो,
सगळेच रडतात.
पण मी लय अँटिक रडत होतो. मम्मी म्हणली, हो my son, what are you doing, what happening?
हम्म.
आई शपथ, दोन शब्दात इंग्लिश शिकलो की.
बरोबर.
आईला काय सांगू.
तरीच म्हटलं तुझ्या इंग्रजीचं टीचर कोण होतं?
<laughs> आई शपथ,
तुझी आई आहे म्हणूनच तू असं इंग्रजी बोलतो.
तुला वहिनी सांगतो, मम्मी म्हणते का what happening, मी म्हणलो what not happening, <laughs> I am crying mom. आई शपथ, मम्मीने मला मिठी मारली.
तुझी मम्मी म्हटली असं, उगी उगी तू खरंच रडतोय, नको रडू.
अरे इंग्लिशमध्ये बोलली, इंग्लिशमध्ये बोलली, समजून तुला नाही येत ते.
हम्म. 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 मला कशी येईल?
Don't crying baby, I am your mother now.
हम्म.
हा हा, I give you one slap, असं काहीतरी बोलली.
I am your mother now.
मग मला आता कळलं.
मी जर असते ना तुझ्या मम्मीच्या जागी तर दोन खरंच ठेवून दिले असते.
हा ते तू मग तेच ना, तू माझी मम्मीच बनवू नाही शकत कधी. हा पण बाय the way ते सोड, आता तुला काय सांगू, उद्या पण मी कॉलेजमध्ये जाणार आहे. हा डबा नसला तरी चालेल, फक्त लवकर लवकर जायची कॉलेजमध्ये.
हम्म. त्या पोरींना बघूनच तुझं मन भरणार आहे आणि पोट पण भरणार आहे, त्याच्यामुळे तुला डब्याची पण गरज नाही आहे, बरोबर ना?
नथिंग.
हम्म. बघतेच आता उद्या उठल्या उठल्या मला डबा माग, वहिनी मला कॉलेजमध्ये जायचे टिफिन दे म्हणून, मग तुझ्याकडे बघते नाही पेकडात लात घातली ना.
अरे कशाला, तेवढाच चान्स भेटतो पोरींचा डबा खायला. हा समजून पण घेत नाही.
अच्छा, तरी म्हटलं तुझी मम्मी सांगत होती तू दहावीच्या वर्षी ना एक दिवस पण डबा नाही नेला, म्हणजे हा गुण तुला तेव्हापासूनच लागलाय.
हा हा मग ते पण पोरी आहे ना, पोरी असं हाताने.
हम्म. हम्म. आणि तुझी तुझी मम्मी बोलायची, अगं माझं दक्ष माझं सोनं दिवसभर उपाशी राहतोय, किती त्याला अभ्यासाचं टेन्शन, त्याला ह्या वर्षी नव्वद टक्केच पडतील, ब्याण्णव टक्केच पडतील, अठ्ठ्याण्णव टक्के, म्हणजे नव्वदच्या खाली तर तुझी आई कधी घसरलीच नाही, पण पोरगं असं घसरलं ना, पण उपाशी राहून राहून पोरगं घसरलंय. तर रिझल्ट बघितलं ना आम्हाला कळालं काय दिवे लावलेत.
अरे वहिनी, हा नाद नाही करायचा आपला.
नाद नाही करायचा आपला.
मम्मी मला म्हणलेली किती नाईन्टी फोर पर्सेंट पाडले, ठीक आहे. नाईन्टी फोर तर मी उलटे गेलं. मम्मीला म्हणलं जमन की, मम्मी म्हणली अरे ते नाही तर ते सेमच आहे की. फोर्टी नाईन पर्सेंट पाडले.
मग काय, बरोबर बरोबर.
<laughs> मम्मीला येड्यात काढलं.
तुम्ही कॅरेक्टरच असलंय की इकडं फोर ठेवला काय आणि तिकडं नाईन ठेवलं काय, तिकडं नाईन ठेवलं काय आणि इकडं फोर ठेवला काय, शेवटी काय एकाच माळाचे म्हणे तुम्ही.
झोलमाल हे बाई, सब झोलमाल हे.
जोलमाल नसतो तो, गोलमाल असतो.
गोलमाल हे, सब गोलमाल हे.
हम्म.
अरे माझा चष्मा पडला.
त्याला चष्मा नाही बोलत, त्याला गॉगल बोलतात.
माय सन ग्लासेस. हा, कोणी दिला तू विचार की.
जुनेच आहेत.
अरे जुने नाही, कॉलेजमध्ये म्हणलो अं, तुझी गाल खूप टमाट्यासारखी लाली, लगेच लाल गॉगल दिला, सनग्लास दिलं. काय सांगू. आणि ते तर काही नाही, मला हाताने जेवण चारतात. मग कशाला तू तरी कष्ट करती हा, तिथं मला माझ्या हाताने खावं लागतं. अ- अरे एकतर तुला माहिती मी किती हावरटी, त्यात मला जर काही कोण जेवण देते आणि ते पण हाताने चारते, मी का सोडू? हा काय बिघडवलंय मी, मी का सोडू असली अपॉर्च्युनिटी?
किती बोर करतोय, किती बोर करतोय. माझ्या सहनशक्तीचा पर अंत पाहतोय. मी काय म्हणत होते, एक काम कर ना, तुझ्या अं, जे प्रिन्सिपल आहेत ना त्यांना बोल, सर मी इथेच राहिलाय तो आणि कॉलेजमध्येच राहत जातो. बघ, रात्रभर तू शिपाईची ड्युटी कर आणि सकाळी उठलं की आंघोळ करायची, मस्तपैकी कपडे घालायचे प्रेस केलेले, आणि सगळेजण घरी गेले की नाईटला शिपाईची ड्युटी करायची तिथं.
हे आयुष्यपत
म्हणजे तू काय दिवसभर तिथल्या मुलींचं संरक्षण रक्षण करशील आणि संध्याकाळी तुझ्या कॉलेजचं रक्षण करशील, संरक्षण करशील.
डुल पक्की एक नंबर आयडिया वहिनी.
विथ तुला छान छान पण पेमेंट पण चालेल.
पण आहे की वहिनी, वॉचमॅनचं काम करणं आपल्या शानच्या खिलाफ आहे. आणि तसं पण एक जर कांड झालाय, हे जे मी त्या पोरीला म्हणलं ना द- तुझी गाल टमाट्यासारखी लाली, ती प्रिन्सिपलची मुलगी होती. हा काय सांगू,
वाटलंच मला. असे दिवे लावून आलायस पहिल्याच दिवशी.
म्हणून दोन तास अगोदर आलो, नाहीतर वाट लागली असती, दादाला कळलं असतं.
पण तरी पण असं उड्या मारतोय.
अरे पण ती ती पण जातानी हा हसली बघून माझ्याकडं. तुला काय सांगू, मी हायच असला कृष्ण कन्हैया. अरे म्हणजे मी कोण आहे हा, आमचं खानदान काय आहे, तुला काय सांगतो.
काय आहे तुमचं खानदान?
हं. मग आता दाद्यामध्ये हे गुण नाही आले, ते माझ्यात गुण आले. टॅलेंट लागतं.
नशीब तुझ्या दादात ते गुण नाही आले.
बरं मला काय म्हणायचं वहिनी, बाय the way तुम्हाला असले भंगार आयडिया देत नको जाऊ. हे तुम्ही स्वप्न बघतोय प्रिन्सिपलचा जावई बनायचा, आणि तू काय असले आयडिया सांगती? हा
चपरासीच्या ना.
जावई बनूंगा मैं जावई.
काम काम असतं, कळलं का? कष्ट करून असं पटवून पोरीला पटवून जावे बनवण्यापेक्षा आहे ना, कष्ट कर. आलाय मोठं सांगायला.
बघ माझा आता बिझनेस प्लॅन बदललाय. मी पोरांचे फ्युचरचे काम करणार. मी त्या पोरीसोबत लग्न करणार, मास्तरचा जावई बनणार. जावई झाल्यावर त्याला माहिती माझं इंग्लिश किती भारी आहे. त्याला म्हणणार तू आता रिझाईन दे, तू घरी बस, मी कॉलेज सांभाळतो, प्रिन्सिपल मी बनणार.
अख्ख्या कॉलेजला टाळं लावणार आणि पार त्याची प्रिन्सिपलची नय्या डुबवणार
नाही मी कॉलेजला सुधरवणार, फक्त गर्ल्स कॉलेज करणार ते, कळलं का?
हम्म. हम्म.
बॉईज एक पण आ- आत नाही येणार मी सोडून. हा, असं कॉलेज करणार करणार समजले का?
हम्म.
हो, फ्युचर प्लॅन आहे माझा. आणि मला अजून एक असिस्टंटला लागन कोणतरी, त्यासाठी दादा आहे आपला.
काय गरज नाही.
दादाला मी पेमेंट चांगली देईन, कळलं का?
काय गरज नाही तुझ्या पेमेंटची. आम्ही आमचं चांगला, एवढा चांगला आमचा बिझनेस आहे, तो सोडून कशाला तुझ्यासोबत यायचं? तो कष्टाने उभा केलेला आहे, कोणाला पटवून नाही.
हा, हे काय गडबड?
काय पण असो, माझी क्रीम आहे.
मला काय करायची?
गप्प बस की मग, काय नाही करायचं तर.
आता वहिनी, आता आपल्याला एकच काम करायचे आणि ते तू करू शकते, लय सोपं आहे. तुला एक मला ॲडवाईस द्यायची.
मी कशाला देत बसू तुला ॲडवाईस?
मी गोर होण्यासाठी काय? अरे वहिनी, अगं टेकून बस, कमरेत चमक निघाली. इतकं काम का करते मग? म्हणून म्हणतो माझं लग्न
माझी कामवाली बाई काढली आणि वरनं मला विचारतो एवढं काम का करते मग?
म्हणून म्हणतो माझं लग्न करून द्या. कसं आहे, माझं लग्न करून दिल्यावर कोणाला एवढं काम नाही वाढणार. अरे माझी बायको आहे ना बायको, त्याच्यामध्ये तेवढी ॲबिलिटी आहे एकट्याने काम करायची. शेवटी बायको कोणाची आहे? आपली, सॉरी माझी.
बायको घरात आल्यानंतर ना कळलं काय असतं ते. जी घरात अजून आलीच नाही तिच्याबद्दल किती कौतुक.
अरे वहिनी, तुला माहिती आहे का, तू स्वतःची स्तुती करून इतकं काम करते आणि किती तुझं नुकसान होते, किती तुला काम पडते. शोधली असती मला आत्तापर्यंत बायको, झालं असतं सगळं.
राहून दे, माझ्या घरात काही तेवढंच काम नाही.
हम्म.
तुला आणून ठेवायचं, तुझ्या बायकोला आणून ठेवायचं. आधीच आमच्या सुखाच्या संसारात आलायस तू मधी ढवळाढवळ करायला, त्यात अजून तिला पण आणून बसवते. इथं आम्हाला आमची लेकरं खेळवायची, ते राहिलं बाजूला.
अरे चुलता आहे इथं. मी पण माझे माझ्या भावाच्या पोरांना मी पण माझ्या खांद्यावर असं हे करणार.
काय नको, काय नको,
शेवटी ते कुणावर जाते? माझ्यावर जाते ना.
अजिबात नको. आमची मुलं आमच्यासारखेच व्हावी तेवढीच माझी इच्छा आहे.
मेरे राम और श्याम सेम मेज पे मुझ पर गए मेरे राम और श्याम. मेरे कॉलेज में मैं सिर्फ उनको एडमिशन दूंगा. हाँ.
हम्म.
<laughs> काय गं, टेन्शन नाही घ्यायचं वहिनी. हां, आणि बघ मग बघ मला बघ मला दोन अं, काय म्हणतात आता ते पुतणे आहेत ना माझे, दोन जुळे पुतणे पाहिजे मला.
मी नाही घेत टेन्शन.
ठीक आहे ठीक आहे, दोन जुळ्या पुतण्या पाहिजे मला.
ते आधीच माझ्या कंबराचं झालंय कंबारड काम करून करून.
अरे तुला काय, अरे पण मी त्यांना सांभाळेन ना, मी तुला वचन देतो.
काय नको,
अरे आमची मम्मी आणि मी खंबीर आहे ना.
इथं तुला सांभाळता सांभाळता माझ्या नाकी नऊ आले.
अरे मी तुला शब्द देतो, मी तर मी निघून जाईन इथनं, मी गावाला जाईन माझ्या.
कुठं? अं,
हा, आणि सोबत त्या दोघांना पण घेऊन जाईन आणि त्या दोघांना पण.
काय गरज नाही.
अरे कशाला असं? अरे
तुझ्या मम्मीसारखं माझं मन नाही.
अरे तसं नाही म्हणून म्हणतोय, कसं आहे मला जुळेच पुतणे पाहिजे. कसं आहे दोघं सेम दिसले ना, एक जरी इथं राहिले एक तरी तिथं राहिले ना तर कसं आहे आई म्हणून तुला पण बरं वाटेल ना. दोघं एकसारखेच मान, मी दोघांना एकसारखं म्हणतो. अरे शेवटी माझा पण अधिकार आहे त्यांच्यावर, माझ्या मम्मीचा अधिकार आहे त्यांच्यावर.
ए बाई.
हम हे टेन्शन मधले.
हां ठीक आहे,
बरं वहिनी माझा काय विषय,
तुझा काय नाही विषय, जाऊ शकतोस तू इथून.
मला गोरा व्हायचंय वहिनी.
दर ही क्रीम लावा गोरं.
Thank you. By the way दोन पोरींनी हीच क्रीम मागितलेली.
तुझ्यासारख्या काळ्या लोकांसाठीच ती क्रीम बनवली.
हा कोणी बनवली?
हम्म.
आयुष्यपच सांगतोय, तू जर काही क्रीम बनवली असेल, ज्यांनी बनवली असेल ना, मी आधी त्याला सासरं बनवून घेईन. जावईसाठी जावईसाठी क्रीम बनवतो,
सगळ्या दुनियातल्या लोकांना सासरा बनवतो का?
जावईसाठी इतकं करतात बघ. तू काय केलं माझ्यासाठी?
मी काय नाही केलं.
धीरासाठी काही करत नाही पण जावईसाठी किती करतात.
आता एवढी क्रीम तर दिली की तुला,
हा.
तिच्या प्राईस बघ, एक हजार नऊशे पंच्याण्णव रुपयाची क्रीम आहे.
हम्म. अरे दोन दोन हजार दोन हजार प्राईज आहे, दोन हजार.
एक हजार नऊशे पंच्याण्णव. मग तेच सांगते.
हा फक्त मी पाच रुपये वाढवले. सचमुच. ऐ ग.
हम्म.
वहिनी झोप नाही झाली तुझी? हा दहा वेळा आळस देती आणि तुझ्यामुळं मला पण झोप येईना आता. एक तर मी आत्ताच फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ मस्ती केली. हा
जा मग पूजा कर, आंघोळ केले गेले पूजा करायची असते देवाची.
अरे आपल्या घरामध्ये नियम आहे, कळलं का? घरातल्या स्त्रीनेच देवांची पूजा करायची, समजली?
आणि आपल्या घरामध्ये नियम आहे, कळलं का?
काय
मोठ्या वहिनीला फक्त रिस्पेक्टच द्यायचा, मचमच मचमच तिच्या पुढे करायचं नाही.
तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, कळलं?
अधिकाराने हा पळायला गेलाय
आणि ना आणि बाय the way माझं असं असं नाही म्हणून मी असं करतो, म्हणून असं करतो, समजून घे. आणि माझ्यासमोर असं नाही करू तू. मला टोमणं हम्म माझं होत नाही मम्मीला मध्ये बसवून मम्मीला करायला लावून. हम्म. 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 माझ्यासमोर करू नको तसलं काही, कळलं? हा.
असं.
हम्म? हम्म?
इतकं सोपं तर आहे.
अरे ब्रँडेड माणसे असले छोटी कामं नाही करत, कळलं का?
हम्म.
तुला सांगतो, शाळेत ते सॉरी कॉलेजमध्ये जरी पोरींना डोळा मारायचा असेल ना, मी माझ्या मित्राला म्हणतो, ए भाऊ माझा असं डोळा सुद्धा असले. अरे आपण अं, कष्ट नाही करत, कळलं का?
म्हणूनच कोण तुझ्या प्रेमात पडत नाही आणि पडणार पण नाही.
अरे ऐसा मत श्राप दो हमरे को, हमरे को श्राप दो हमरे.
नाही, तुझ्या डोळे मारण्याची स्टाईलवरनं सांगते मी, कशाला श्राप देऊ. तसंही तुझं वय नाही आता ते, जसं तुझ्या वयाला शोभते तेच कर, जास्तीच्या गोष्टी करू नको, नाहीतर खाशील मार.
अरे
शाळेत शिक्षकांचा आणि शाळेच्या बाहेर आहे ना त्या मुलींच्या भावाचा आणि बापाचा.
अरे कोण आहे, कोण आहे हात लावणार? अरे भाऊ आणि पप्पा सपोर्ट करतायत, मग मुलींचं काही समजून नाही घेतो. पहिली सिटिंग मी तिथूनच लावून घेतो. अरे तुला सांगतो, त्यांचं पाणी भरून दिलंय मी, काय सांगू, खांदे ना खांदे गेली, इथं घरातलं पाणी भरलं नाही मी. हा त्यांची ग्रोसरी अख्खी मीच आणली, काय सांगू.
कधी साखर आणायला लावली तर तुझे लगेच पाय दुखायला लागतात. घरात काही काम कर म्हणलं तर पाय मरगळतोस.
आणि मग तेच ना, घरात नाही.
वहिनीला मदत करायच्या नावाने शिमगा. एक काम करायला लावलं तर सतरा आईला फोन लावतो, वहिनीने असं केलं, वहिनीने हे नाही केलं, वहिनीने ते नाही केलं. आणि बऱ्याच लोकांचे धुनी धुवत बसलाय जाऊन पोरींसाठी.
वा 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 वा, म्हणजे म्हणजे वहिनीला बहीण मागितली तर वहिनी बहीण देणार नाही.
औच,
हा आणि वहीन काम करायला होती, काय गरज आहे?
काय गरज आहे असल्या नमुन्याला माझी बहीण द्यायची?
हा अरे
जर लोकांचे बाबा काय पाणी भरतोय, ग्रोसरी आणून देतोय आणि धुनी आणून देतोय, असल्यांना माझी बहीण नाही देणार आम्ही.
अरे मग काय, मग तुमच्या पप्पांचे कमी करून नाही देणार का आम्हाला?
आमची पण काहीतरी समाजामध्ये इमेज आहे. आम्हाला पण ना असं राजकुमार पाहिजे, राजबिंडा.
अरे जरा हवा देखी, जल्दी से मिल जाएगा आपको.
नहीं देखना है हमें यहाँ वहाँ, क्योंकि हमारे यहाँ भी पागल है और यहाँ बैठेंगे तो वो भी पागल ही दिखेगा. वहाँ से तुम्हाला काय फोर्टी नाईनला नाईन्टी फोर करायची सवय, त्यामुळे तू इथं बसला काय इथं बसला काय नाही, गॉगल लावलाय तो, नाही जायचं.
घालते का डोळ्यात भूत आता? बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पण वहिनी
पण मी आता काही नाही झालंय माझं बोलून, जाऊ शकतो तू,
माय ट्रू लव.
काही नाही, जाऊ शकतोस. तुझं लव आणि तू तिकडं काय पण करा, मला नका, माझ्यापर्यंत येऊ नका.
बघा तू काय पण करा म्हणली.
हो, तिकडं तुम्ही तुमचं काय पण करा, कारण की या असल्या गोष्टींना आहे ना मी काही घास घालणार नाही आणि आपल्यापाशी काही असल्या गोष्टींमध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही, असल्या गोष्टींना काय आपण घास घालणार नाही.
हा
तू शिक्षणाच्या बाबतीत विचार, त्यासाठी I am here, I am there, I am always available. But तू असं काहीतरी प्रेम प्रकरणं, पोरी फसवणं, पोरी उडवणं, पोरी पटवणं, I am not interested.
ए
मला काही घेणं देणं नाही त्याच्यामध्ये.
औरत फुल होती फुल, सिर्फ फूल, उसे मसल नहीं सकते, उसे तोड़ नहीं सकती, कलियां जोड़ सकती है, समझे तुम? और ऐसा कर सकते.
मला नको सांगू, मी नाही तुला विचारलं. भंकस तुझी, जा इथून.
हम्म.
तुझे विचार आणि तू
यार.
स्वाहा. ह्याचे विचार आणि हा स्वाहा, ह्याचे विचार आणि हा स्वाहा, ह्याचे विचार आणि हा स्वाहा.
वहिनी.
मग बरोबर आहे.
ती मेहनत राहून दे, ते माझ्या लग्नात करणार तू, समजली का?
हम्म.
अं, वहिनी, माझ्या लग्नामध्ये बघ तुला मी कसली भारी साडी घेतो.
काय नको घेऊ, पाया पडते, उठ इथून.
माझ्या लग्नात तरी येशील का नाही?
नाही.
हा का? ॲटिट्यूड. आम्ही गरीब लोकांना पण आमच्या लग्नात येऊन नाही देत, समजली का? मस्करी केली वहिनी, मस्करी केली.
तू कुठं झालाय श्रीमंत?
अगं, we are family, you know, we are family, understand? Fighting is doesn't allowed it. हा, yeah, you should keep your
एका पे नको डोकं खाऊस. मुळात जर तू कष्ट कर, स्वतःच्या पायावर उभा राहा आणि मग आपण एखादी मुलगी चांगली पाहायला जाऊ आणि तिच्यासोबत तू लग्न करणार असेल तर मी तुझ्या लग्नात येईल, ठीक आहे?
ओ कष्ट, हो कष्ट.
हम्म.
What is a कष्ट? What is meaning of कष्ट? अगं, दोन अक्षराचा शब्द आहे हा कष्ट. आणि आमच्यासारख्या लोकांनी कष्ट करणं, अरे काय म्हणताय, इज्जत राहीन का माझी? हा, एक टक्का इज्जत आहे, ती पण कमी होईल ते. सॉरी हा, नव्याण्णव टक्के इज्जत आहे, शंभर टक्के इज्जत आहे, नव्याण्णव होईल. मी का स्वतःची इज्जत घालून घेतोय?
हा, आणि ह्याची इज्जत हम्म. ह्याला सवय स्वतःची इज्जत घालवायची. ह्याच्या काही कोणी नादीला लागू नका, ठीक आहे? टाटा, राम राम, बाय बाय, खतम. Tata, bye bye,
Good bye.
good bye, गया, बस.
गया. असं असतं.